भारतामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणासाठी पन्नास टक्के मर्यादा घातलेली आहे, पण एक राज्य असे आहे जिथे आजही आरक्षण तब्बल एकोणसत्तर टक्के आहे, ते राज्य म्हणजे तामिळनाडू. आता प्रत्येकाला प्रश्न पडला असेल, हे कसं शक्य आहे? पन्नास टक्के आरक्षण मर्यादा असताना हे आरक्षण आजही कसं टिकून आहे? चला तर या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊया तामिळनाडूच्या एकोणसत्तर टक्के आरक्षणामागचा शतकभराचा संघर्ष, राजकारणात घटनात्मक संरक्षण. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आरक्षणाची पायाभरणी तामिळनाडूमध्ये एकोणीसशे एकवीस साली झाली. सन एकोणीसशे एकवीस मध्ये मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये जस्टिस पार्टीच्या सरकारने पहिला कम्युनल गव्हर्नन्स ऑर्डर काढला. या निर्णयात नॉन ब्राह्मण हिंदूंना चौवेचाळीस टक्के आरक्षण देण्यात आलं. ब्राह्मण, ख्रिश्चन, मुस्लिम, अँग्लो इंडियन यांना सोळा टक्के आरक्षण देण्यात आलं आणि अनुसूचित जातीसाठी आठ टक्के आरक्षण देण्यात आलं. म्हणजेच आज आपण जो सामाजिक न्याय म्हणतो त्याचा प्रयोग शंभर वर्षापूर्वी तामिळनाडूमध्ये सुरू झाला. यानंतर डॉक्टर पेरियार यांच्या चळवळीमुळे हा मुद्दा अधिक ताकदीनं पुढे आणण्यात आला. स्वातंत्र्यानंतरही तामिळनाडूमध्ये मागासवर्गीयांसाठी मोठे आंदोलन सुरू राहिले. एकोणीसशे एकावन्न मध्ये कल्याण सुंदरम समिती स्थापन झाली. तिने मागासवर्गीयांच्या स्थितीचा अहवाल दिला. यात या समितीने मागासवर्गीयांसाठी सुमारे पंचवीस टक्के आरक्षणाची शिफारस केली. एकोणीसशे सत्तर मध्ये सत्यनाथन आयोग आला, ज्याने मोस्ट बॅकवर्ड कास्टेस म्हणजे एमबीसी आणि क्रिमिलेयर अशा संकल्पना मांडल्या. त्यामुळे तामिळनाडूत ओबीसी आणि एमबीसी असे वेगळे कोटा करून देण्यात आला. एकोणीसशे एकाहत्तर ते शहात्तर मध्ये डीएमके सरकारने बीसी म्हणजेच ओबीसी साठी आरक्षण एकतीस पर्सेंट केले, एस सी एस टी साठी अठरा पर्सेंट केले, असे एकूण एकोणपन्नास पर्यंत पोहोचलं. एकोणीसशे अस्सी नव्वदच्या दशकभरात मागास समाजातील अंडर रिप्रेझेंटेड गटासाठी आणखी मागण्या आल्या. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तामिळनाडू सरकारने आरक्षण एकूण एकोणसत्तर पर्यंत वाढत नेलं, ज्यामध्ये बीसी किंवा ओबीसी यांच्यासाठी तीस टक्के, एमबीसी म्हणजे मोस्ट बॅकवर्ड क्लासेससाठी वीस टक्के, एस सी साठी अठरा टक्के, एस टी साठी एक टक्का असं एकूण एकोणसत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण वाढत गेलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयाचा इंदिरा साहनी केसमध्ये ऐतिहासिक निर्णय आला, ज्यात न्यायालयानं स्पष्ट सांगितलं की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नसावी, ओबीसी मध्ये क्रिमिलेयर लागू असावी आणि आरक्षण फक्त सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणा यावर दिले जावं. त्यामुळे तामिळनाडूचं एकोणसत्तर टक्के आरक्षण धोक्यात आलं. पण जयललिता सरकारने लगेच पावलं उचलली. Tamil Nadu backward classes, schedule caste आणि शेड्यूल ट्राईब रिझर्वेशन ऍक्ट आणला. हा कायदा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मानला गेला. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये विधानसभेत मंजूर झाला. त्याचा उद्देश होता शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यामध्ये ओबीसी, एस सी, एस टी यांना आरक्षणाची हमी देणं.
एकोणीस जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी राष्ट्रपतीची मंजुरी मिळी मिळाली आणि हा कायदा लागू झाला. या कायद्याला संरक्षण मिळावं म्हणून शहात्तरवी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि तो कायदा टाकण्यात आला संविधानाच्या नवव्या अनुसूचीत. नवव्या अनुसूचीत गेलेले कायदे थेट न्यायालयात आव्हान करता येत नाहीत, म्हणून तामिळनाडूत एकोणसत्तर टक्के आरक्षण आजही टिकून आहे. मात्र दोन हजार सात मध्ये सुप्रीम कोर्टाने I R Coelho प्रकरणात स्पष्ट केलं की चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर नवव्या अनुसूचीत केलेले कायदे जर संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला धक्का पोहोचत असतील तर त्याचं पुनरावलोकन करता येईल. म्हणजे एकोणसत्तर टक्के आरक्षण पूर्णपणे सुरक्षित नाही, त्याला आजही आव्हान दिले जाऊ शकतं. आज तामिळनाडूमधलं आरक्षण असं आहे, ओबीसी तीस पर्सेंट, एमबीसी वीस पर्सेंट, एस सी अठरा पर्सेंट, एस टी एक पर्सेंट असे एकूण एकोणसत्तर टक्के. तर तामिळनाडूचं एकोणसत्तर टक्के आरक्षण टिकून आहे, कारण शतकभराचा सामाजिक चळवळीमुळे, एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या कायद्यामुळे आणि नवव्या अनुसूचीत मिळालेल्या संरक्षणामुळे. तुम्हाला याविषयी काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा सांगा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि क्रांती सूर्य न्यूजला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.